घटना जे आपल्या आसपासची बातमी असेल आपणा सर्वांसाठीची. आपण पाहत आहात सात मराठी न्यूज. महाराष्ट्र लहुजी आर्मी आणि दयाशांती फाउंडेशनच्या दुसऱ्या वर्धापन दिनाचे औचित्य साधत येथील स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे कलादालन स्वारगेट या ठिकाणी नेहमीच आपल्या सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक क्षेत्रात मनोभावे तन मन धनाने विविध क्षेत्रात कार्यरत असलेल्या समाज बंधू भगिनींना महाराष्ट्र लहुजी आर्मी आणि दयाशांती फाउंडेशनच्या वतीने सन्मानपूर्वक शाल, श्रीफळ आणि स्मृतिचिन्ह देऊन गौरवण्यात आले. यामध्ये प्रामुख्याने गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर आणि प्रसिद्ध लेखक शरद तांदळे यांना the great फकीरा पुरस्कार क्रांतीवीर लहुजी वस्ताद साळवे शासकीय स्मारक समितीचे सदस्य ज्येष्ठ नेते भास्करराव नेटके यांच्या शुभहस्ते प्रदान करण्यात आला. कार्यगौरव पुरस्काराने बाळासाहेब मोहिते, संतोष देवकुळे, सुजाता सचिन शेलार, तर युवा उद्योजक पुरस्काराने गोविंद राजू भिसे, समाजभूषण पुरस्काराने राजू शेठ चोपडा, सामाजिक कार्य पुरस्काराने शिवाजी तुळशीराम लोखंडे यांना उपस्थित मान्यवरांच्या शुभहस्ते सन्मानित करण्यात आले.
आहे शासकीय आणि लेखक आहेत ते. परंतु.
स्पर्धा परीक्षेच्या अतिशय कठीण परिस्थितीतील प्रसंगांना सामोरे जात परिस्थितीवर मात करून अठरा विश्व दारिद्र्याच्या झळा सोसत अन्याय अत्याचार सहन करत महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून विद्येच्या माहेरघरात मिळेल त्या ठिकाणी मिळेल तेवढी जागा मिळेल ते काम करत ईदभर पोटाची टिचभर खळगं भरण्यासाठी चहा कॅन्टीनवाल्यांची उदारी उसनेवारी करत कठीण परिस्थितीत अभ्यास करत स्पर्धा परीक्षा पास होऊन आपल्या आईवडिलांचे वाडवडिलांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी मिळेल त्या पुस्तकांचा मन लावून अभ्यास करत असलेल्या विद्यार्थ्यांना एक माणुसकीचा आधार म्हणून पुस्तकांचा संच भेट आधार म्हणून न्यू महाराष्ट्र अकॅडमीच्या गरीब व गरजू विद्यार्थ्यांना पुस्तकाचा संच भेट म्हणून देऊन त्यांच्या या आयुष्यातील खडतर प्रवासात मोलाची साथ देत एक अविस्मरणीय कार्य असल्याचे पुस्तक संच भेट म्हणून स्वीकारल्यानंतर विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी महाराष्ट्र लहुजी आर्मी आणि दयाशांती फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष विशाल भाऊ सकट आणि सर्व पदाधिकारी यांचे मनापासून आभार व्यक्त केले. आपण दिलेली ही अनमोल भेट आम्ही आमच्या आयुष्यात कधीही विसरणार नाही. आपण जसे माणुसकीच्या दृष्टीने समाजासाठी पुढे आलात, तसे आम्ही पुढील काळात माणुसकीच्या दृष्टीने समाजातील विविध अडीअडचणी सोडवण्यासाठी प्रयत्न करू, असेही यावेळी विद्यार्थिनींनी सात मराठी न्यूजशी बोलताना व्यक्त केले.
प्रास्ताविक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष विशाल सकट यांनी तर सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन प्रसिद्ध सूत्रसंचालक सुजित रणदिवे यांनी मानले. ब्युरो रिपोर्ट, सात मराठी न्यूज, पुणे.
माझं नाव प्रेरणा रमेश सुळे आणि मी the new Maharashtra अकॅडमीमध्ये शिक्षण घेत आहे पोलीस भरतीचा. आणि आज आज जे कार्यक्रम चालू आहे ते महाराष्ट्र लहुजी आर्मी दयाशांती फाउंडेशनतर्फे आम्हाला पुस्तकाचा पुस्तक समारंभ आहे. त्यामध्ये खूप विद्यार्थ्यांना आहे ना पुस्तकांचा अजूनपर्यंत सुद्धा लाभ मिळाला नव्हता. आजपर्यंत कुठ कधीच कोणी असे पुस्तकं मिळाली नाही. मी आजपर्यंत म्हणजे आज जे एकवीस वर्ष झाले मी पाहते की कुणीच आजपर्यंत अशी पुस्तकं मिळाली नाही. ती ह्या फाउंडेशनतर्फे आमच्या विद्यार्थ्यांना मिळत आहे. तर त्या त्या फाउंडेशनना मी धन्यवाद बोलते. महाराष्ट्र अकॅडमीच्या प्रत्येक विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करतात. खेडेगावातून आलेल्या खूप लांब लांबून प्रवास करून येणाऱ्यांना विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करतात. सूरज खडके सर आणि मार्गदर्शक दुसरे सर संतोष सर खंडागळे सर, दोन्ही सर आम्हाला खूप मेहनत मेहनत घेतात आमच्याकडून करून आणि खूप त्यांच्याकडनं आम्हाला प्रोत्साहन मिळतं, मार्गदर्शन मिळतं आणि आम्ही त्या ठिकाणी पोहोचून आम त्यांचं नाव रोशन करेल.
मी साक्षी शिवाजी गायकवाड, the new Maharashtra अकॅडमीमध्ये इथं शिकत आणि महाराष्ट्र लहुजी आर्मी दया शांती फाउंडेशन यांनी आम्हाला खूप म्हणजे खूप अशी मदत केली आहे की ते कोणीच करू शकत नव्हतं आणि आतापर्यंत कोणीच केली नाही आहे ती मदत आम्हाला. आमच्या डोक्यावरचं जे वजं आहे ते सकट सकट काकांनी म्हणजे खूपच कमी केलेलं आहे. त्यांनी आम्हाला काय त्या त्यांना म्हणजे कोणती तरी त्यांनी न्यूज पाहिली होती की ते कुठून तरी लांबून एक मुलगा आला होता, त्याला म्हणजे काहीच म्हणजे त्याच्या अंगावरती कपडेसुद्धा नव्हते, तो त्याला भरती करायची होती. तर ते काकांनी न्यूज पाहिली त्यावेळेला मग ते ग्राउंडवरती आले होते आमचं, तर ते मला भेटले, तर त्यांनी मला विचारलं, तर मी मी त्यांना सांगितलं की कसं काय आहे, कसं करतात मुलं. तर त्यांनी पाहिलं, त्यांच्या डोळ्यात अश्रू आले अक्षरशः. तर त्यांना असं वाटलं की आपण त्या गरजू मुलांना ते पुस्तकं द्यावी. त्यां ते खूप सारं म्हणजे असं हे करतात, खूप सारे असे काय प्रोग्राम ठेवतात, पण त्यांना पुस्तक असे ह्या गरजू मुलांना द्यावं वाटले म्हणून त्यांनी मला विचारले. त्यांच्या अक्षरशः डोळ्यात अश्रू आलेले होते. त्यांचं ते मला अश्रू बघून मी सुद्धा म्हणजे हे झालेली. तर मग ते त्यांनी हे प्रोग्राम पूर्ण आयोजित केला. मी सगळ्यात काकांचा खूप सारे आभार मानते आणि आमच्या अकॅडमीतर्फे पण काकांचे आभार मानते. Thank you.
काय अपेक्षित आहे समाजाकडून?
समाजाकडून म्हणजे काकांसारखं मन सगळ्या समाजाकडे पाहिजे, सगळ्यात काकांसारखं मन.
संघटनेचा हा दुसरा वर्धापन दिन आहे आणि दया दयाशांती फाउंडेशन या आम्ही या दोन्ही मिळून या स्पर्धा परीक्षेच्या मुलांना जेवढी जमेल ती तेवढी मदत करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि पुढेही करण्याचा प्रयत्न राहील. जय हिंद.
चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि लिंक शेअर करायला विसरू नका. घटना जी आपल्या आसपासची बातमी असेल आपणा सर्वांसाठीची. आपला चॅनल आपली बातमी सात मराठी न्यूज.